वाडा भिवंडी महामार्गावर आता एक ईगल कंपनी आहे, त्यांनी आपलं काम चालू केलं. या संदर्भात नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. काय सांगाल याबद्दल आपण?
खरी गोष्ट आहे की नागरिकांमध्ये तीव्र नाराजी, कारण जे काम सुरू केलंय याच्या अगोदर हे काम सुप्रीम कंपनीला दिलं होतं. सुप्रीम कंपनी गेल्यानंतर हे रस्त्याची अतिशय दुरवस्था झाली, कारण त्यांनी काम केले अतिशय निकृष्ट होतं. हे काम आम्ही तेव्हा निकृष्ट करत असताना आम्ही आमच्या स्वाभिमानी संघटनेमार्फत वारंवार या रस्त्यासाठी आम्ही आंदोलनं केली, अनेकदा मोर्चे, रस्ता रोको, उपोषणं अनेकदा केली. आणि हे करत असताना या भागातील कार्यसम्राट आमदार शांताराम मोरे साहेब यांनी हा प्रश्न विधानसभेत लावून धरल्यानंतर माननीय माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब आणि शांताराम मोरे साहेब यांच्या नेतृत्वाने हे काम आज मंजूर झालं. आणि या कामाला जवळजवळ तसं जीएसटी पकडून एक हजार कोटीचा निधी मंजूर आहे, पण आज ठेकेदाराच्या हातात सातशे सत्याहत्तर कोटी रुपये दिलत. या रस्त्याची अतिशय चांगला दर्जेदार रस्ता बनावा म्हणून हा फक्त चौसष्ट किलोमीटर रस्त्यासाठी सातशे सत्याहत्तर करोड आहेत. तर तुम्ही आता रस्त्याची परिस्थिती बघितली असेल, आता रस्ता मी बघितला, गटारीचं काम सुरू आहे, अतिशय निकृष्ट दर्जाचं काम, म्हणजे कुठल्या स्टेपमध्ये काम चाललंय काही कळत नाही. कामाची क्वालिटी अशी पाहिजे का हा रस्ता किमान दीड मीटर खोदायचा, म्हणजे पाच फूट खोदाई करून याच्यात जीएसबी भरायची आहे. मी आताच वाडा तहसीलदार, पोलीस स्टेशन आणि पीडब्ल्यूडीच्या डिपार्टमेंटला सर्वांना या बाबतीतलं निवेदन दिला. तर हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं सुरू आहे, याच्यात आपण तात्काळ लक्ष घाला. नाही येणाऱ्या सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी सव्वीस जानेवारी रोजी मी कुडूस नाका येथे पुन्हा एकदा या रस्त्यासाठी रस्ता रोको ठेवलाय, कारण हा रस्ता करत असताना त्यांनी पूर्ण एक लाईन खोदाई करून टाकले आणि एका लाईन एवढी खराब झाले तर तिथे वाहन चालकाला वाहन चालवता येत नाही. हजारो विद्यार्थी, बस, रिक्षा चालक आणि टू व्हीलर जाणारे नागरिक या रस्त्याने जातात. तुम्ही त्या साईडच्या बाजूला बघितलं तर कुठेही डांबर शिल्लक राहिली नाही आणि तरी सुद्धा या रस्त्याची कुठेही दुरुस्ती करत नाही. फक्त खोदाईचं काम एका बाजूने सुरू ठेवलाय आणि तेही काम निकृष्ट. अनेक ठिकाणी खोदाई केले तिथं अतिशय म्हणजे चिकन माती असते ना, आपण म्हणतो शेतातली चिकनवट माती, म्हणजे ज्या रस्त्यात मुरुम फिलिंग केला पाहिजे तिथं चिकन माती आणून टाकले, काली माती. मी गांध्रा या ठिकाणी मगाशी येताना बघितला, तिथं अक्षरशः म्हणजे कचऱ्याच्या ढिगाऱ्यातली माती टाकले, त्याच्यात प्लास्टिक, कचरा, पाईप असा म्हणजे म्हणजे जी माती ज्याच्यानी पुन्हा रोड बनवला तर तो रोड टिकणारच नाही. आता या बघितलं असेल या गटारीची हाईट किमान साडेतीन ते चार फूट, म्हणजे नक्की रस्ता कुठल्या पद्धतीत बनणार आहे याच्या बाबतीत कुठलाही बोर्ड लावला नाही, त्याचे एस्टिमेट कुठेही लावला नाही. आपण या निवेदनात स्पष्ट मागणी केली का जागोजागी या रस्त्यासंबंधित जे एस्टिमेट आहे, कुठल्या पद्धतीत हा रस्ता बनणार आहे, त्याची लांबी किती, रुंदी किती, खोदाई किती, त्याचं कॉन्क्रीटीकरण कसं होणार, या बाबतीत तुम्ही त्याचे सूचना फलक लावा. कुठेही आजपर्यंत सूचना फलक लावला नाही. आणि बाजूचा शिल्लक असलेला रस्ता, पूर्ण रस्ता किमान वाड्यापर्यंत, आंबाडी ते वाडा एक बाजूचा जो रस्ता सुरू आहे हा डांबरीकरण केला पाहिजे, कारण नागरिकांना किमान हा रस्ता बनपर्यंत, हा रस्ता काही जुलैपर्यंत बनत नाही. जरी त्यांची तीन वर्ष मुदत असली तर हा सहा महिन्यात रस्ता बनणार आहे का? तर बिलकुल नाही. पण नागरिकांनी याच्या अगोदर त्रास सहन केला, आता पण जर एवढे पैसे सरकारने देऊन तर नागरिकांनी त्रासच सहन करायचा का? मी <coughs> मी या पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांना आणि वाडा वाड्याच्या आमचे तहसीलदार साहेबांना मगाशी निवेदन देताना तेच सांगितलं की तुम्हाला कळकळीची विनंती आहे की हा रस्ता या अधिकाऱ्यांना सांगून यांना तात्काळ दुरुस्ती करायला लावा, कारण हा रस्ता दुरुस्त झाला नाही तर नागरिकांच्या अतिशय म्हणजे सहाशेच्या वर नागरिक बली गेलेत. म्हणजे या अधिकाऱ्यांची आणि आता या इगल कंपनीची, आता हा इगलवाला कोण हरामखोर आला आम्हाला माहिती नाही, पण या हरामखोरांना आणखीन आमच्या नागरिकांचा बली घ्यायचा आहे का? आणि या भागातले सगळे नागरिक, तुमच्या आमचे सगळे पत्रकार, तुम्ही आहात, तुमच्या आमच्या संबंधातलेच नागरिक आहेत, म्हणून मी या बाबतीत आज निवेदन दिलं आणि सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनी पुरुष नाका इथे भव्य रस्ता रोको करणार आहे. जर याची दुरुस्ती केली नाही तर झेंडावंदन करण्याऐवजी मी रस्त्यावर उतरून लोकांना घेऊन रस्ता रोको करणार आहे, एवढंच आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो.